हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज होती संकष्टी चतुर्थी, तर माझी चाललेली सकाळची छान अशी देवपूजा. तर पहिल्यांदा गणपती बाप्पांचा अभिषेक वगैरे करून घेतला मी आणि त्यांची म्हणजे पूजा करून घेतली. त्यानंतर सगळ्या देवांना आंघोळ्या वगैरे घातल्या. तर अशा पद्धतीने छान प्रसन्न अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे माझी. आणि थंडी तर भरपूर आहे आज पण. चला तर मग इथून पुढची जी देवपूजा आहे ते तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीचं हे जे talley counter आहे तर ते फौजींनी आणलं होतं. तर म्हणलं आज त्याचा वापर करून आपण आहे ना जप करावा, तर तेच माझं चाललेलं आहे.
ओम गण गणपते नमः, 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 ओम गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गण. तर हे बघा 108 वेळा आहे ना माझा ओम गण गणपते नमःचा जप झालेला आहे. आणि आजची छान देवपूजा पण झाली माझी आणि सेवा पण झालेली आहे. आज अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे. तर हे बघा छान देवपूजा झालेली आहे. आणि हर्षूचं चालले मध्ये मध्ये हे करायचं. छान सगळे देव पण आहे ना, आंघोळ्या घातल्या देवांना आणि गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतला मी. आणि इकडं आपला मंगल कलश. आता तुळशीची पूजा करून येते. तर हे जे मशीन आहे ना तर ते असं काउंट करते आणि मनानेच बंद पडते. तर हे मशीन तुम्हाला पाहिजे असेल तर कितीला घेतलं वगैरे मी फौजींना विचारून सांगेल. तर कुणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून विचारा मला. तर मी फौजींना विचारते याची प्राईस काय आहे ती. तर ते काउंटिंगसाठीचं मशीन आहे, असं केल्यानंतर काउंट होते आणि मनानेच ते बंद होते. अशा पद्धतीचं हे मशीन आहे, असं बोटात घेऊन आपण हे ना काउंट करू शकतो. तर पूजा पण झालेली आहे. आणि हर्षूचं बघा इकडे चालू बंद करतोय लाईट. चला आता तुळशीची पूजा करून घेते. चालली मी आता कपडे सुकायला टाकायला. आणि हे बघा घेतलेत कपडे आता बकेटमध्ये आणि वरती जायचे. आज तर मोसम तर खूप खराब आहे, दाखवते तुम्हाला वरती गेल्यानंतर. आले मी आता वरती. मोसम बघा कसलं आहे, सगळं धुकं धुकंच पडल्यासारखं झालंय. आता कपडे सुकायला घालते आधी.
सकाळी छान पूजा वगैरे झाली, त्यानंतर स्वयंपाक वगैरे केला मुलांसाठी, भोजनसाठी. माझा तर उपवासच होता. तर त्याच्यानंतर मग खाली तर काही कपडे सुकतच नाहीत बाल्कनीमध्ये, म्हणून वरती टेरेसला आलेली मी. इथेच एक रस्सी बांधलेली आहे. तर इथेच आता सगळे कपडे सुकायला टाकते मी. आधी पिळून घेतली आणि नंतर मग वाळायला टाकली, कारण जेणेकरून हवेने ना हडकते तरी. आणि सुट्ट्या लागल्यात त्याच्यामुळं सगळे सुट्टीला गेलेलेच आम्हीच आहोत, त्याच्यामुळं मग कपडे वरती आणून टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. नंतर मग 4-5 वाजता आहे ना काढून घेऊन जात असते मी खाली. तर आजचं पण वातावरण असं काहीसं होतं, सूर्य काही उगवलेलाच नव्हता, असं धुकं धुकं पडल्यासारखं पूर्ण वातावरण होतं. तर अशा पद्धतीने सगळं काम वगैरे आवरलं माझं. खाली गेल्यानंतर मग फौजी उठतील, मग त्यांना जेवण वगैरे देते आणि मी पण फराळाचं खिचडी केली तर करेन, नाहीतर मग फळच काहीतरी खाऊन घेईल.
तर आता झाली सगळी कपडे सुकायला घातली आणि वातावरण बघा, आज काही उन्हाचा पत्त्याच नाहीये, सगळं असं धुकं धुकं झालेलं आहे. खाली पोरं ओरडायला लागलेले आहेत. झालेत कपडे, जाते पटदिशी खाली, ओरडायला लागलेत. टीव्ही बंद केला होता, हर्षूने टीव्ही लावून दिला होता त्यांना. तर खाली जाऊन बोलते तुम्हाला नंतर.